काँग्रेसच्या कार्यकाळात देशात अनेक महत्त्वाच्या योजना राबवण्यात आल्या. या योजना यशस्वी करण्यामागे दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अर्थतज्ज्ञ म्हणून मोठा वाटा होता. त्यांच्या जाण्यानं राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. भारतासाठी त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं होतं, असं मत परिवहन मंत्री आणि आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले. मनमोहन सिंग यांचं नेतृत्व शांत, अभ्यासू आणि दूरदृष्टीचं होतं. त्यांनी देशाच्या आर्थिक विकासात मोलाचं योगदान दिल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. सरनाईक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळाचा उल्लेख करत मोदींनी भारताला जागतिक स्तरावर मोठी ओळख दिली आहे, परंतु मनमोहन सिंग यांनीही देशाच्या राजकारणाला चालना देण्याचं काम केलं होतं, अशा शब्दात भावपूर्ण श्रद्धांजली वाहत मनमोहन सिंग यांच्या कार्याला प्रताप सरनाईक यांनी सलाम केला.
अ, देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय अ, मनमोहन सिंगजी आ- त्यांचं निधन झालंय आणि वयाच्या ब्याण्णव वर्षी निधन होत असतानाच एकोणीसशे बत्तीस साली अ, त्यांचा जन्म झाला होता पाकिस्तानातील अ, त्यांच्या अ, घरी. त्यावेळेस अ, एकत्र आपण होतो आणि अ, त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर अतिशय व- उच्च अ, पदव्या त्यांनी अ, अ, त्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि आज अ, ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून अतिशय चांगले उपक्रम अ, त्यांनी राबवले होते. प्रामुख्यानं माहितीचा अधिकार हे त्यांच्याच अ, डोक्यातील जी अ, कल्पना होती ती त्यांनी प्रत्यक्षात उतरवली. आपल्याला सर्वांच्या खिशामध्ये असलेलं जे आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याच कल्पनेतून त्यावेळेस काँग्रेस सरकारनं केलं होतं. काही चांगलेही उपक्रम काँग्रेस सरकारच्या काळामध्ये झालेले, ते फक्त अ, आदरणीय माजी पंतप्रधान अ, मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये राबवले गेले होते. एक अर्थतज्ञ, आर बी आयचे गव्हर्नर या इथपासून सुरुवात केलेले एक सर्वसामान्य अ, कार्यकर्ता म्हणून त्यांनी ह्या देशासाठी अ, अनेक उपक्रम राबवले. अ, त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अ, महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि भविष्यामध्ये अ, त्यांच्या अ, अ, माध्यमातून, त्यांच्या नावाच्या माध्यमातून ज्या काही योजना पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी केलेल्या आहेत त्या त्याच अंमलात आणण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे करू.